नमस्कार, महाराष्ट्र केसरीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. भव्य तालुका स्तरीय पशुपक्षी प्रदर्शनीचे आयोजन, 366 पशुपक्ष्यांची नोंद तर 48 बक्षीसचे वाटप. 1,05,048 रुपयाचे बक्षीस वाटप तर 10,000 रुपयाचे प्रोत्साहनपर बक्षीस देखील वाटप होणार. सडक अर्जुनी दिनांक 20 जानेवारी 2024. पशुसंवर्धन विभाग, जिल्हा परिषद गोंदिया व पंचायत समिती सडक अर्जुनी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित भव्य तालुका स्तरीय पशुपक्षी प्रदर्शनी आज दिनांक 20 जानेवारी 2024 रोजी तालुक्यातील ग्राम चिखली येथे आयोजित करण्यात आली होती. यावेळी गाई, बैल, म्हस, शेळ्या, बोकड, मेंढ्या, कोंबड्या यासारख्या अन्य पाळीव पक्ष्यांची व जनावरांची प्रदर्शनी लागली होती. यावेळी उपस्थित जनावरांची नोंदणी करून त्यांचे निरीक्षण करण्यात आले. यावेळी 366 पशुपक्ष्यांची नोंदणी करण्यात आली तर उत्कृष्ट जनावरांना प्रथम, द्वितीय व तृतीय बक्षीस देण्यात आले असून एकूण 48 पारितोषिक यावेळी वाटप करण्यात आले आहे. तर 1,05,048 रुपयाचे बक्षीस वितरण करण्यात आले असून अन्य शेतकऱ्यांना 10,000 रुपयाचे प्रोत्साहनपर बक्षीस देखील देण्यात येणार आहे. शेतकऱ्यांना जनावरे पाळण्याची जिद्द निर्माण व्हावी या हेतूने पशुपक्षी प्रदर्शनी घेण्यात आली असून बक्षीस देखील देण्यात आले आहे. येत्या काळात या ठिकाणी आणखीन जनावरांची संख्या वाढली पाहिजे, याकरिता येत्या काळात मोठे पशुपक्षी प्रदर्शनीचे आयोजन करण्यात येणार असल्याचे आश्वासन जिल्हा परिषद सदस्य कविताताई रंगारे यांनी मंचावरून बोलताना दिले आहे. तर उपस्थित पंचायत समिती सदस्य यांनी देखील पशुपक्षी प्रदर्शनाला जास्त प्रमाणात निधी वाढवून देण्यात यावे असे जिल्हा परिषद सदस्य यांना साकडे घातले आहे. यावेळी उत्कृष्ट पशुपक्ष्यांच्या पालकांना बक्षीस देण्यात आले. त्यातील काही प्रथम बक्षीसधारकांची खालीलप्रमाणे नावे. प्रथम आहे राकेश भरत मुनेश्वर, मुक्काम वडेगाव, संकरित गाय यांना 6,001 रुपयाचे बक्षीस मिळाले. तर यशवंत आत्माराम दोनोडे, ग्राम राका यांच्याकडे देशी गाय यांना 6,001 रुपयाचे प्रथम बक्षीस मिळाले. तसेच शिशुपाल शेषराव खोटोले, मुक्काम डोंगरगाव खजरी यांच्याकडे म्हैस आहे, त्यांना 6,001 रुपयाचे बक्षीस मिळाले. शैलेश भास्कर मुनेश्वर, वडेगाव यांच्याकडे बैलजोडी आहे, त्या बैलजोडीला 5,001 रुपयाचे बक्षीस मिळाले. असे एकूण 48 पारितोषिक यावेळी वाटप करण्यात आले आहे.
यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष कविताताई रंगारी, जिप सदस्य चिखली, तर उद्घाटक म्हणून संगीताताई खोब्रागडे, सभापती पंचायत समिती सडक अर्जुनी, प्रमुख पाहुणे जिप सदस्य चंद्रकलाताई डोंगरवार, सपनाताई नाईक पंचायत समिती सदस्य, पस सदस्य शिवाजी गहाणे, वर्षाताई शहारे पस सदस्य सडक अर्जुनी, पस सदस्य रुकीरामजी वाडई, अल्लाउद्दीन राजानी पस सदस्य सडक अर्जुनी, खंड विकास अधिकारी श्री सानप, पशुधन विकास विस्तार अधिकारी श्री श्रीकांत वाघाये, तसेच सरपंच चित्राताई भेंडारकर, ग्रामपंचायत चिखली, अनिल बोरकर उपसरपंच ग्रामपंचायत चिखली, माजी उपसभापती गिरधारी जी हत्तीमारे, माजी सभापती अशोक लंजे सौंदळ, doctor Chandrashekhar Malapure, doctor Santosh Rahangdale, doctor Sachin Kukode, doctor Sachin Raut, doctor Amol Dekate, doctor Ramesh Bhandarkar, doctor Sneha कुतेसह अन्य मान्यवर यावेळी उपस्थित होते.
आज दिनांक 20 जानेवारी 2024ला चिखली येथे तालुकास्तरीय पशुपक्षी प्रदर्शनीचे आयोजन केलेले आहे. गोपालकांना म्हणजे वेगवेगळ्या जनावरं प्रजाती इथे पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे त्यांच्यामध्ये पशुसंवर्धन विषयक नवीन माहिती तयार होणार आहे व पशुसंवर्धनविषयी वेगवेगळ्या जातींची त्यांना माहिती कळणार आहे. त्यामुळे या पशुप्रदर्शनीचे आयोजन केलेले आहे.
या पशुप्रदर्शनीमध्ये शेतकऱ्यांनी मेहनतीने वाढवलेल्या कालवडी तसेच संकरित जनावरे, म्हशीच्या पारड्या, म्हशी, बैलजोडी अशा विविध प्रकारचे चांगल्या दर्जाचे जनावरं आणून एक प्रदर्शनी व कॉम्पिटिशन झाली व ज्या जनावरांना सगळ्यात चांगले मार्क मिळाले त्यांना शासनातर्फे, पशुसंवर्धन विभागातर्फे आम्ही सत्कार करून एक बक्षीससुद्धा देण्यात आले. या कार्यक्रमामुळे पुढील वर्षी आणखी लोकांमध्ये जोमाने चांगले पशुसंगोपन करणे व चांगले पशुपालनापासून उत्पन्न मिळवणे यासाठी जिद्द निर्माण होईल व एक मार्गदर्शनसुद्धा आम्ही शेतकऱ्यांना या मंचाद्वारे करू शकतो. यामुळे हा कार्यक्रम घेण्यात आला आणि यशस्वीरित्या हा पार पडला.
तालुकास्तरीय पशु प्रदर्शनीमध्ये तालुक्यातले संपूर्ण विविध गटामध्ये जवळपास 350 ते 400 जनावरांची नोंदणी आजच्या या प्रदर्शनामध्ये झालेली आहे आणि यामध्ये विविध गटामध्ये त्यांनी त्यांची विभागणी करून त्यांना पुरस्कार वितरित करण्यात आलेला आहे. खरं तर कुक्कुट पक्षी आणि म्हशीचा गट यापूर्वीच्या कार्यक्रमामध्ये नव्हता, परंतु आता ह्या कोरोनानंतरच्या ज्या पशुप्रदर्शनी आपल्या जिल्ह्यामध्ये होत आहे त्यामध्ये हे गटांचा समावेश करण्यात आलेला आहे.
वैद्यकीय दवाखान्यामार्फत जे युनिक कोड नंबर जे जनावरांना देण्यात आलेले आहे ते कमीत कमी जे आहे टॅग ते लोकांनी कापू नये. जनावरांना विक्रीला जरी काढायचे असेल तरी बिल्ल्यासहित त्या टॅगसहित जनावर विक्री करावं. कारण बहुतेक लोकांची अशी धारणा आहे की जनावर विकल्यानंतर त्या दुसऱ्या क्षेत्रात गेल्यानंतर बिल्ल्याच्या कसं होईल? तर ते जे जनावरांना जे युनिक कोड नंबर जे देण्यात आलेले आहे ते शेवटपर्यंत त्या जनावराला राहील, फक्त मालक त्या जनावरांचा बदलत जाईल.
आज चिखली क्षेत्रामध्ये आपला तालुकास्तरीय भव्य पशु पक्षी प्रदर्शनीचा कार्यक्रम आयोजन केलं होतं आणि हा प्रदर्शनीच्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांनी आपलं जे दुधाळ जनावरं, मेंढ्या, गाई, म्हशी, कुक्कुटपालन सर्व इथं आणलं होतं आणि त्यांना अतिउत्तम मार्गदर्शन झालं. तसेच चांगल्या जनावरांना प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक देण्यात आलं आणि तसेच बाकी जे शेतकरी होते त्यांनासुद्धा प्रोत्साहनपर बक्षीस देण्यात आले.